CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तारसा गावातील महिला धडकल्या तहसील कार्यालयावर, राशन दुकानदाराची लायसन रद्द करा. तहसील अंतर्गत येणाऱ्या तारसा गावातील ग्रामपंचायत राशन दुकान क्रमांक M03 येथील राशन दुकानदार संभाजी किसन हट्टेवार यांचे रेशन दुकान बंद करण्याच्या मागणीसाठी तारसा गावातील शेकडो महिला व पुरुषांनी मौदा तहसील कार्यालयासमोर रस्त्यातील धानाची तणीश जाळून रास्ता रोको केले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती नंदा लोहभरे, त्याचबरोबर ग्रामपंचायत सरपंच वैशाली लेंडे, उपसरपंच चंद्रशेखर गभणे, सदस्य शुभम गभणे, जयदेव पिसे, भारती ठोसरे, रंजना पिसे यांच्यासह शेकडो महिला व पुरुष उपस्थित होते. शासनाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी सचिन गोसावी, तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, निरीक्षक अधिकारी मनीष काळे, अन्नपुरवठा अधिकारी शालिनी बाविस्कर, मौदा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सरीन दुर्गे यांनी या सर्व बाधितांची बैठक घेऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र कोणताही तोडगा निघाला नाही. दुकानदाराचा परवाना रद्द करण्यावर आंदोलनकर्ते ठाम राहिले. यावेळी चंद्रशेखर गभणे, शुभम गभणे यांनी सांगितले की या दुकानदाराच्या वागण्याने संपूर्ण गाव नाराज आहे. तरीही शासन या दुकानदाराला पाठीशी घालत असल्याने गावातील लोकांच्या मनात प्रचंड संताप पसरला आहे. पण प्रचंड संताप सुरू आहे. मात्र या दुकानदाराचा परवाना तात्काळ रद्द करून दुसऱ्या दुकानदाराला रेशन वाटपाची परवानगी मिळेपर्यंत ते आपल्या मागण्यांपासून मागे हटणार नाही. त्यांना कितीही त्रास सहन करावा लागला तरी चालेल. यावेळी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी उपविभागीय अधिकारी सचिन गोसावी व तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांच्याशी फोनद्वारे चर्चा करताना या दुकानदाराला रेशन देऊ नये, जोपर्यंत समस्येबाबत तोडगा निघत नाही तोपर्यंत त्या दुकानदाराला राशन वाटप करण्याकरिता राशन तहसील कार्यालयात न देता कामा नये असे उपविभागीय अधिकारी सचिन गोसावी व तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांना सांगितले. इतर दुकानदारांना रेशन वाटपाची परवानगी दिल्याशिवाय ते आपल्या मागण्यांपासून मागे हटणार नाहीत. त्यांना कितीही त्रास सहन करावा लागला तरी चालेल. यावेळी राज्यमंत्री अधिवक्ता आशिष जयस्वाल यांनी SDO Sachin Gosavi व तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांच्याशी चर्चा करताना या दुकानदाराला रेशन देऊ नये या समस्येबाबत उपविभागीय अधिकारी सचिन गोसावी, तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी सांगितले. आमचा गावकऱ्याचं एकच म्हणणे आहे की राशन दुकानदाराने कोरोनात नागरिकांचे दाणे वाटप न करता परस्परांवर लाभार्थी यांचे धान्य विकले, त्यांच्यावर कारवाई झालीच नाही तरी त्यांनाच वाटप का? गावातील 1900 लाभार्थी विरोधात आहे, त्यांची परवाना रद्द करा. चंद्रशेखर गबणे, उपसरपंच तारसा. CT India News साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.
आता काय करायचं सांगा साहेब, आता काय करायचं? परिस्थिती पूर्ण माहित आहे निंबाळकर साहेबांना. आता सांगा काय करायचं आणि आम्हाला तसं त्या पद्धतीने समोरची रणनीती आखावी लागेल.
नाही, यावेळेस चौकशी नाही गेली साहेब.
नाही, तेच माझा पहिला प्रश्न. ज्यावेळेस मी म्हणजे आलो आणि मला जो विषय कळाला की लोक आलेले आहेत, मला हे काही विषय आपण एवढ्या वेळ बसलो, मला हा विषय माझ्यापर्यंत काय आलेला नाही. स्पष्ट सांगतो किंवा आपण जे तिथे आलो होतो, कॅम्प घेतले, कॅम्प
राहतील निंबाळकर सर राहतील.
दिले का पत्र आम्ही
भंग झाली गावातली तर.
त्या दिवशी पडवळे साहेबांसोबतही बोललं मी, म्हटलं आम्ही तर आहे ना काहीच नाही.
हा पत्र दिला आहे साहेबांनी.
काय करायचं नाही.
बघा साहेब, हे पत्र बघून घ्या.
हा?
यांनी दिलं ना तुझ्या?
हा.
आता याच्यावर काय करायचं सांगा साहेब तुम्ही.
आता तत्काळ आम्हाला तेच पाहिजे, नाही तर तिथली पब्लिक काही उठणार नाही.
कारण की उन्हामध्ये आम्ही एसी मध्ये येऊन बसलो, उन्हामध्ये त्या महिला मंडळ बसलेलं आहे.
वाईट तेच वाटतं ना की बिचारे एवढं ऊन वाटते.
आणि
42
असं नाही सर, उन्हात राहण्यापेक्षा एक दिवस उन्हात राहणं परवडते
ऊन
उपाशी तापाशी जसं माहीत झालं का नाही तसेच आलेले आहे.
आम्हाला.
आणि रोडवर बसलेले आहे सगळे.
जेवण नाही केलं कोणी, कोणी काही नाही, जसं माहीत झालं तसे आले लोक.
तुम्ही आता निर्णय द्या तत्काळ काय आहे ते सांगा आम्हाला, नाही तर आम्ही
तत्काळ परवाना रद्द करा त्याच्यात.
माल आजच्या आज पाहिजे पण आम्हाला वापस.
त्याच्याजवळच्या माल तुम्ही आज स्वतः येऊन वापस घ्या.
आजच्या आज आमच्या सोबत.
स्वतः येऊन वापस घ्या. तुम्ही आपल्या तहसीलला आणा. 4 दिवसानंतर लगेच तो गावामध्ये माल पाठवा दुसऱ्या राशनवाल्याकडे, पण त्याच्या मालाच तुम्हाला वापस आणावं लागेल. कारण की याच्या आधी कोविडमध्ये हे परिस्थिती याच्यासाठी झाली, कोविडमध्ये फ्री राशन चालू केलं होतं सरकारने. त्याने फ्री एक विक्रीवाला राशन होतं, एक फ्रीवाला होता. त्याने फ्री राशन हा सगळ्या यंत्रणेसोबत साठगाठ करून तो राशन पूर्णच्या पूर्ण.